सार्वजनिक गणेशोत्सव आता बंद झाला पाहिजे. अभिनेत्री शुभांगी गोखले यांच्या या विधानावर आपल्याला काय वाटते? नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. अभिनेत्री शुभांगी गोखले यांनी जो मुद्दा मांडला आहे ह्या विषयावर दबावामुळे कोणीच बोलायला तयार नाहीत. त्या बोलल्या जाहीरपणे, त्यांच्या हिमतीची दाद दिलीच पाहिजे. हाच मुद्दा भाजपाच्या माजी आमदार आणि सध्याच्या खासदार मेधाताई कुलकर्णी यांनीसुद्धा मांडला होता. नक्कीच सार्वजनिक गणेशोत्सव किंवा नवरात्र किंवा मोहरम बंद झालाच पाहिजे. टिळकांनी गणेशोत्सव चालू केला तो उदात्त हेतू आता पूर्ण इतिहास जमा झालेला आहे. आताचा गणेशोत्सव फक्त माझा नवसाचा राजा की तुझा नवसाचा राजा, माझी मूर्ती मोठी की तुझी मूर्ती मोठी, माझा डॉल्बी मोठ्याने वाजेल की तुझा, ह्यापुरताच आताचा गणेशोत्सव राहिला आहे. त्यात आपले नालायक राजकारणी लोक आहेच हे कार्यकर्ते पोसायला. जमा होणाऱ्या लाखोंच्या खंडण्या किंवा वर्गणी ह्यांच्यामुळे मद्यधुंद अवस्थेत डॉल्बी आणि लेझरच्या तालावर नाचणारे कार्यकर्ते, त्याच्यामुळे होणारे वाद, महिनोन महिने रस्त्यावर टाकले जाणारे ते मांडव आणि त्याच्यामुळे होणारे ट्रॅफिक जाम हे चित्र देशाला विध्वंसक वाटेवर घेऊन जाणारे आहे. राहिला प्रश्न धर्माचा, तर जगात आपला हिंदू धर्मातच असले चाळे चालतात. आपल्या आराध्य देवासमोर आला बाबूराव, तुझा झगा ग वाऱ्यावरी उडतो, शांताबाई असल्या हिडीस गाण्यावर चित्रविचित्र अंगविक्षेप करून दारू पिऊन झिंगूपर्यंत ते नाचत बसतात आणि आपल्या आराध्य देवतेचा अपमान करतात. तर मित्रांनो, तुमचं याविषयीचं वैयक्तिक मत काय? तुम्हाला काय वाटतं की गणपतीसमोर किंवा आपल्या धर्मातील उत्सवामध्ये दारू पिऊन चित्रविचित्र डान्स करणे हे योग्य आहे का? आणि तुम्ही याच्याकडे कशा पद्धतीने पाहता? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.